मुख्यमंत्री ajit pawar हे धनंजय मुंडे यांची पाठराखण करत असतील तर त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल होईल असा इशारा जालन्यामधल्या मराठा आंदोलकांनी दिलाय. उपमुख्यमंत्री ajit pawar हे धनंजय मुंडेंची पाठराखण करून त्यांच्या पक्षाला लागणारा फंड अवैधरित्या जमा करतात असाही गंभीर आरोप मराठा आंदोलकांनी केल्याचं दिसलं. आणि अजित पवारांनी Beed प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तर त्यांना मराठा समाज सोडणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी दिल्याचं पाहायला मिळालं.
सतत उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा हे जर धनंजय मुंडेची जर पाठराखण करत असेल तर अजितदादांना महाराष्ट्रात फिरणं कदाचित मुश्किल होईल, याचा अजितदादांनी विचार करावा. हा मराठा आंदोलक तर आहेतच, परंतु हा जी घटना घडली ही मानव जातीला काळीमा फासणारी घटना आहे. याच्यामुळे निषेधार्थ सगळेच जाती धर्मातील लोक अजितदादांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
PWDचे कॉन्ट्रॅक्ट असतील, वेगवेगळे जे ज्यातून काही मलिदा खाता येईल असे अर्थ प्राप्ती करण्याचे जे काम असेल त्यामध्ये वाल्मिक कराड हे अग्रेसराने समोर असतात आणि त्यांच्या पाठीशी धनंजय मुंडे असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी पार्टनरशिपमध्ये मला तर असं म्हणायचं की हे सगळं अजितदादा या सगळ्या गोष्टीला पाठराखण करीत त्यांच्या पक्षाला जो फंड लागतो हे अवैधरित्या यांच्या माध्यमातून जमा करतात आणि तो फंड त्यांचे जे उमेदवार उभा राहतात त्यांना निवडणुकीदरम्यान दिला जातो, असं त्या Beed जिल्ह्यात सुद्धा सर्वत्र सांगण्यात येत आहे आणि ही खात्रीपूर्ण माहिती आहे.